कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरी रेल्वे स्थानकामध्ये घडली थरारक घटना. चालत्या ट्रेनमधून उतरताना तरुण पडला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये संपूर्ण घटना कैद. राजापूरमध्ये गोवा बनावटी दारूची खुलेआम विक्री. एक्साईज अधिकाऱ्यांची पोलखोल नागरिकांनी केली. पोलीस ठाण्याजवळही कारवाईचा पत्ता नाही. श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला लाखो भाविक. विष्णुनाथ शंख पथकाचे शंखनाद सादरीकरण. 35 शंखवादकांचा गणरायाच्या चरणी गजर. आणि कुडाळमध्ये एकाच माटवीखाली दोन गणपती. 150 वर्षांची जपलेली अनोखी परंपरा. वास्कर कुटुंबियांची आगळी वेगळी पूजा. सामाजिक एकतेचे अनोखे प्रतीक सादर. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी रेल्वे स्थानकात आज सकाळी मोठी दुर्घटना घडण्यापासून थोडक्यात बचाव झाला. LTT Sawantwadi express प्लॅटफॉर्मवर थांबण्याआधीच एक बेपर्वा तरुण उतरण्याच्या प्रयत्नात पडला आणि तो थेट ट्रेनखाली जाणार होता. पण प्लॅटफॉर्मवर तैनात असलेले RPF जवान रणजित सिंग आणि महेंद्र पाल आणि विक्रेता वीर सिंग यांनी तात्काळ धाव घेत त्याला ओढून बाहेर काढले. त्यामुळे मोठा अपघात टळलाय. हा तरुण रत्नागिरीतील गोळप येथील असल्याची माहिती मिळाली असून त्याला तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या धाडसी कृतीचे CCTV footage समोर आले असून kokan रेल्वे अध्यक्ष संतोष कुमार झा यांनी तिघांचे शौर्य कौतुकास्पद ठरवत प्रत्येकी 5000 रुपयांच्या प्रशस्तीपत्राने सन्मानित करण्याची घोषणा केली आहे. राजापूर तालुक्यातील साखरी नाटे परिसरात गोवा बनावटी दारू खुलेआम विकली जात असल्याचं उघडकीस आलेलं आहे. काही जागरूक नागरिकांनी थेट एक्साईज अधिकाऱ्यांची पोलखोल करत हे वास्तव समोर आणलं आहे. विशेष म्हणजे काही तासांपूर्वीच एक्साईज विभागाचे अधिकारी केवळ स्टंटबाजी करून निघून गेले अशी स्थानिकांची टीका आहे. याच ठिकाणावरून हाकेच्या अंतरावरती पोलीस ठाणा असतानाही कुठलीच कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये संताप आहे. 15 ऑगस्टला रत्नागिरी पोलिसांनी दिलेलं आश्वासन धुडकावलं जात आहे का असा सवाल स्थानिक बियर बार मालकांनी उपस्थित केला आहे. यापुढेही अशीच परिस्थिती राहिली तर येत्या 1 ऑक्टोबरला मोठं आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. ग्रामीण भागातील ही दारू विक्री प्रशासनासाठी मोठं आव्हान ठरत असल्याचं स्पष्ट होतंय.
हे आपण बघू शकतात गोवा दारू ही कशी विक्री केली जाते. आणि हे नेपाळ्यांना आज शुक्रवार आहे, मी त्या दिवशी सांगितलं होतं ह्यांचा बंदोबस्त करा. हा खाली गोवा दारू विक्री करतो. आता हे लोकेशन नाटक, एक्साईजवाले येतात, स्टंटबाजी करतात आणि निघून जातात. आता तुम्ही बघितलं त्यांच्याकडे गोवा क्वार्टर आहेत.
बाटल्या घ्या आता त्यांच्या.
बाटली दाखव रे, हे बॉटल दिखा जरा, हे बघू शकतात, हे बॉटल दिखा, हे गोवा दारू. नमस्कार, मी जयेंद्र कोठारकर. 15 ऑगस्ट 2025 रोजी उपोषण केलं होतं. एक्साईज खात्याने मला लेखी स्वरूपात पत्र दिलं होतं की आम्ही गोवा दारू बंद करतो. आपण पाहू शकतात, अजून एक मगाशी एक व्हिडिओ बनवला आहे मी आणि आता बघू शकतात हा माणूस गोवा दारू पिऊन इकडे आलेला आहे. खाली गोवा दारू बिनधास्त राजरोसपणे चालू आहे. हे गोवा क्वार्टर आहे, गोवा क्वार्टर. ही बॉस क्वार्टर आहे. त्याचा लेबल काढला आहे संबंधित विक्रेत्याने. एक्साईजवाले आत्ता मगाशी येऊन गेले, स्टंटबाजी करून गेले, तरीही बिनधास्त राजरोसपणे राजापूर तालुक्यामध्ये असे गोवा धंदे चालू आहेत. एक्साईजवाल्यांना जर दिसत नसतील, म्हणजे पोलिसांना जर गोवा दारू दिसत नसतील, तर मी माझ्या डोळ्याने गोवा दारू तुम्हाला दाखवून देतो. तुम्ही कारवाई करा, नाहीतर निलंबित करा या लोकांना.
पुण्यातील प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची मोठी गर्दी होत आहे. भाविकांच्या जल्लोषात विष्णुनाथ शंख पथक पुणे यांच्या वतीने शंखनाद व मोरया मोरयाचा गजर सादर करण्यात आला. तब्बल 35 शंखवादकांनी एकत्रित वादन करत गणपती बाप्पा चरणी आपली कला अर्पण केली आहे. दरम्यान आज भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी दगडूशेठ बाप्पाचे दर्शन घेऊन आरती केली. त्याचबरोबर महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनीही उपस्थित राहून आरती अर्पण केली आहे. या प्रसंगी भाविकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला असून गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी संपूर्ण मंडप दुमदुमून गेला आहे.
आणि महिलांना सुरक्षितता, पुणेकरांना वाहतूक कोंडीतून मुक्तता आणि ज्यांना ज्यांना घरं पाहिजेत त्यांना घरांच्यासाठी म्हणून श्री गणेशाने आशीर्वाद द्यावे अशी मी विनंती करते. आणि मंडळाचा मी सुद्धा सत्कार केलेला आहे आणि अनेक वर्ष हे मंडळ लोकांच्या सेवेमध्ये सातत्याने एवढ्या लोकांना दर्शन देत आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांच्यावर लिखित श्री ढवळ यांनी दिलेलं पुस्तक सुद्धा मी यांना भेट दिलेलं आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामधील कालेली बंगलेवाडी येथे एक वेगळीच परंपरा आजही जिवंत आहे. वास्कर कुटुंब गेल्या 150 वर्षापासून अधिक काळापासून ब्राह्मणांचा आणि दलितांचा गणपती एकाच माटवीखाली पूजत आहेत. सुरुवात झाली रांगणेकर या ब्राह्मण कुटुंबाकडून. ते अमेरिकेला वास्तव्यासाठी गेल्यानंतर वास्कर कुटुंबियांनी आपला गणपती आणि रांगणेकरांचा गणपती एकाच माटवीखाली पूजायला सुरुवात केली. आज 4 पिढ्या उलटल्यानंतरही ही परंपरा तेवढ्याच श्रद्धेने जपली जाते. या अनोख्या परंपरेमुळे एकता, समता आणि भक्तीचं दर्शन घडत असून गावातले लोक याला सामाजिक एकतेचं प्रतीक मानतात.
वैशिष्ट्य असं आहे की एक रांगणेकर कुटुंबियांचा गणपती आहे आणि एक वास्कर कुटुंबियांचा. पण तुम्ही जर त्याच्याकडे नीट निरीक्षण करून बघितलात तर तुमच्या लक्षात येईल की दोन्ही मूर्त्यांमध्ये कुठल्याही पद्धतीचा फरक नाही आहे किंवा कुठलाही कलरचा कुठलाही वेगळा इफेक्ट नाही आहे. त्यांना नैवेद्य, त्यांचा प्रसाद, त्यांची पूजा हे सगळं काही सारख्या प्रमाणात, समप्रमाणात एकसारखं असतं. कुठल्याही पद्धतीचा भेदभाव तिथे केला जात नाही. याचं मूळ कारण असं की रांगणेकर कुटुंबीय हे इथे वास्तव्यास होतं त्यावेळी माझे पंजोबा आणि आजोबा त्यांच्याकडे कामाला होते आणि आमचा वेगळा स्वतंत्र गणपती होता आणि त्यांचा वेगळा स्वतंत्र गणपती. पण रांगणेकरांचं असं मत होतं की दोन्ही गणपती एकाच माटवीखाली असू दे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचा भेदभाव समाजात आपल्याला दिसता कामा नये आणि याची सुरुवात आपण इथून करू, म्हणून त्यांनी तशा पद्धतीचं कार्य आमच्याकडे सोपवलं. रांगणेकर कुटुंबीय हे मुळात वकिली व्यवसाय करणारं कुटुंब होतं आणि वकिलीनिमित्त कालांतराने ते परदेशी स्थायिक झाले आणि त्यांनी आजोबांना विनंती केली की माझा गणपती जो आहे तो तुम्ही स्वतः तुमचा गणपती म्हणून पूजायचा आहे आणि ही कायमस्वरूपी तुमच्याकडे ठेवायचं आहे. आणि त्यांनी ती रेस्पॉन्सिबिलिटी आमच्या आजोबांच्या खांद्यावरती दिली आणि ती आता ही चौथी पिढी आम्ही तशा पद्धतीने फॉलो करतो. रांगणेकर हे ब्राह्मण कुटुंबीय आणि वास्कर म्हणजे आम्ही स्वतः हे दलित कुटुंब, पण आम्ही असा कुठलाही भेदभाव करत नाही. दोन्ही रांगणेकर आणि वास्कर कुटुंबियांचा गणपती एकाच माटवीखाली असतो, जेणेकरून आमच्यातून एक संदेश समाजाला मिळतो की दोघांनीही एकत्र येऊन किंवा सर्व समाजाने एकत्र येऊन काम करायचंय, एकत्र नांदायचंय आणि जगाला एक चांगला संदेश द्यायचा आहे. गणपती पहिल्यापासून 11 दिवस असतो आणि आम्ही रोज वेगवेगळे कार्यक्रम कन्सिडर करतो. भजन असतं, लहान मुलांचे कार्यक्रम असतात, फुगडी असते, सगळं आनंदात असतं. उत्सव पद्धतीने 11 दिवस चालू असतो. रांगणेकर कुटुंबियांचे वडील जोपर्यंत अस्तित्वात होते त्यावेळी ते आम्हाला आर्थिक सहाय्य आणि तसं सहकार्य करायचं. पण आता पूर्ण त्यांचं कुटुंब हे अमेरिकेत सेटल झाल्यामुळे ते सहसा इकडे येत नाहीत. त्यांनी त्यांची पूर्ण रेस्पॉन्सिबिलिटी आमच्याकडे दिली.
जमीन बाग पहिली जी होती ती आता कुळ कायद्यानुसार त्या त्या जमीन मालकाला गेलेली आहे, ते याच्यात इंटरफेअर करतात. एकतेचा संदेश हाच की गेली 150 वर्षापासून आम्ही दोन्ही गणपती, ब्राह्मण कुटुंबियांचा आणि दलित कुटुंबियांचा एकत्रित आनंदाने साजरा करतोय आणि हे गेली 150 वर्ष पूर्णपणे आम्ही अनुभवतोय, जगतोय आणि यापुढेही आम्ही ते जगू. आम्हाला फक्त एवढंच सांगायचं की समाजात कुठल्याही पद्धतीचा भेदभाव न करता माणूस म्हणून आपण एक आहोत आणि एक असताना आपण कसं जगायचं याचं हे उदाहरण.
रत्नागिरीत गणेशोत्सवाचा जल्लोष सुरू असतानाच हर्दखळेतील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजन देसाई यांच्या मूळ घरी बाप्पाचे आगमन झाले आहे. देसाई कुटुंबातील हा मानाचा गणपती असून संपूर्ण परिवार भक्तिभावाने पूजा अर्चना करताना दिसत आहे. कोकणचा विकास कृषी उद्योगावरती आधारित व्हावा, स्थानिक युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात आणि कोकणचा कायापालट व्हावा यासाठीच देसाई कुटुंबाने गणपती बाप्पाच्या चरणी साकडे अर्पण केले आहे. बाप्पाच्या स्वागताने संपूर्ण वाडीत आनंदाचे वातावरण पसरले असून गणरायाच्या दर्शनासाठी ग्रामस्थही उत्साहाने दाखल होत आहेत. कोकणातील समृद्धी व युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी बाप्पा मंगलमूर्तीच्या चरणी साकडे घालण्यात आलेले आहे.
कोकणवासियांना या गणपती उत्सवानिमित्त माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. वर्षानुवर्ष जी पारंपरिक पद्धत आहे कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा करण्याची, ती नेहमी होत असते. माझ्या घरामध्ये सुद्धा नेहमीप्रमाणे सालाप्रमाणे गणपतीची प्रतिष्ठापना केलेली आहे आणि कोकणवासियांचा हा मोठा असा सण असतो. आता जर कोकणामध्ये बघितलं सगळीकडे मंगलमय वातावरण आहे, लोककलेचा जागर आहे, या ठिकाणी भजनं आहेत, तुमच्या आरत्या आहेत, जाकडे आहेत, लोककला यांचा जागर मोठ्या प्रमाणात आहे. माझी एवढीच विनंती असेल की बाप्पाच्या चरणी नम्र विनंती असेल, बाप्पाच्या चरणी मागणी असेल की कोकण जे आहे हे समृद्ध कोकण हे दिसलं पाहिजे पुढच्या काळामध्ये. अनेक घरं बंद आहेत, रोजगाराच्या निमित्ताने या ठिकाणचा युवक मुंबईत आहे, ते वयोवृद्ध आई वडील या ठिकाणी आहेत, काही घरं बंद आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोजगार यावा. या जिल्ह्याला दोन चांगले तरुण मंत्री मिळालेले आहेत, त्यांनी या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार आणावा, प्रदूषण विरहित कारखाने आणून या ठिकाणचा भूमिपुत्र आहे त्याला याच ठिकाणी नोकरी द्यावी आणि खऱ्या अर्थानं आर्थिक सुबत्ता कोकणात यावी, अशा प्रकारची मी गणपती चरणी प्रार्थना करतो.
पेण शहरामध्ये कॅनरा बँकेची नवीन शाखा सुरू झाली असून तिचे उद्घाटन माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील आणि बँकेचे मुख्य महाप्रबंधक रंजीव कुमार यांच्या हस्ते पार पडले आहे. या प्रसंगी प्रीतम पाटील यांनी पेण तालुका हा तिसऱ्या मुंबईचा केंद्रबिंदू असल्याने येथे मोठ्या प्रमाणावरती आर्थिक विकास होणार असल्याचे सांगितले आहे. या शाखेतून उद्योग, उद्योजक व व्यापाऱ्यांना पतपुरवठा तर नागरिकांना गृहकर्ज, वाहन कर्ज, सोने तारण कर्ज तसेच पर्सनल लोन सारख्या सुविधा मिळणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांना ठेवींवरती 0.5% अधिक व्याज दिला जाणार असून शून्य शिल्लक खाते व लॉकर सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. तसेच PM Jeevan Jyoti योजना, PM सुरक्षा विमा, सुकन्या समृद्धी योजना, अटल पेन्शन योजना यांसारख्या योजनांचाही लाभ ग्राहकांना घेता येणार आहे. या शाखेच्या सुरुवातीमुळे पेण तालुक्यातील व्यापारी, उद्योजक व नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
पेण शाखेमध्ये होणाऱ्या या नवीन ब्रांचच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले कॅनरा बँकचे मुख्य महाप्रबंधक राजीवजी सर, उपस्थित बँकेचे सर्व स्टाफ, सर्व मंडळी, माझ्यासोबत असलेले माझे सहकारी नगरसेवक दर्शन बापना, आमचे पप्पू सर आणि इथे उपस्थित असलेले पेणमधील सर्व सन्माननीय मंडळी, सगळ्यांना मनापासून नमस्कार करते. कॅनरा बँकचं पेण शहरात सर्वप्रथम झालेलं आगमन आणि या आगमनाप्रसंगी आपणा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देते आणि तुमचं पेणमध्ये स्वागत करते.
आज हमने पेन में अपने अंचल कार्यालय का 234वां शाखा खोला है. केनरा बैंक 118 साल पुराना बैंक है, जो कि आज यहाँ पे पदार्पित हुआ है. जो पेन वासी हैं उनसे हमारा विशेष आग्रह है कि हमारे केनरा बैंक से जुड़ें और जो भी बैंकिंग सुविधाएं उन्हें चाहिए, चाहे वो लोन रिलेटेड हो या जमा रिलेटेड हो, आकर के हमसे जानकारी लें और हमसे जुड़े. अगर आप हमसे जुड़ते हैं तभी हम आगे ग्रो कर सकते हैं. कस्टमर है तो बैंक है. हमारी विशेष जो प्रोडक्ट्स हैं, जिसमें हमने महिलाओं को ध्यान में रखते हुए केनरा एंजल प्रोडक्ट लॉन्च किया है.
रोहा तालुक्यातील महत्त्वाचा चणेरा उसरमार्गे रोहा रस्ता अनेक वर्षांपासून रखडलेला आहे. तब्बल 5 कोटींचा निधी मंजूर असूनही ऑक्टोबर 2024 मध्ये वर्क ऑर्डर संपल्यानंतरही रस्ता पूर्ण न झाल्याने ग्रामस्थ संतप्त आहेत. प्रकाश विचारे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो ग्रामस्थांनी आंदोलन छेडले. या रस्त्यामुळे रोहा चणेरा या 19 किलोमीटर अंतरात तब्बल 10 किलोमीटरची बचत होणार असून रोहा रेल्वे स्टेशनपासून अलिबाग, मुरुड, काशीद बीच, फणसाड अभयारण्य, रेवदंडा व साळाव मंदिर अशी पर्यटन स्थळे जवळ येणार आहेत. यामुळे पंचक्रोशीतील 50हून अधिक गावे रोह्याशी वेगाने जोडली जाणार आहेत. आंदोलनाच्या दबावाखाली PWD अभियंते विजय बागुल व अरुण पाटील यांनी डिसेंबर अखेरपर्यंत रस्ता डांबरीकरण करून पूर्ण करण्याचे लेखी व व्हिडिओ आश्वासन दिले आहे. यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले असून या रस्त्यामुळे ग्रोथ सेंटरच्या विकासालाही चालना मिळणार आहे.
सरकारने पैसे दिलेले आहेत.
उद्या त्या कॉन्ट्रॅक्ट उद्रेक झाला जनतेचा, याला जबाबदार काय PWD घेणार आहे काय? आम्ही बोललो चल हे बाहेर ये.
म्हणजे सरकार पैसे एक्झिक्यूट करत नाही, बरोबर.
मग आम्ही त्याला बली बनणार, आम्ही फटके खाणार काय शासनाचे?
रस्ता हा आणि हा रस्ता होणारच.
आता गाड्या वगैरे जाण्याचं योग्य झाला ना रस्ता, तर आपण पुन्हा स्टाफ आपला मशिनरी वगैरे इथंच लावणार, कारण आता जर केला आपण तर आपला ना डंपर जाऊ शकत, ना रोलर जाऊ शकत तिथं आणि ना क्वालिटीचं काम होऊ शकत.
संबंधित अधिकारी बागुल साहेब आणि पाटील साहेब यांच्याशी आपण चर्चा केली. चर्चा आपली सकारात्मक झालेली आहे आणि चर्चेअंती साधारणतः त्यांनी असं सांगितलेलं आहे की 31 डिसेंबर 2025 पर्यंत रस्ता मोटरेबल म्हणजे वाहतुकीस योग्य करून देऊ, बरोबर त्यांनी ते आश्वासन दिलेलं आहे. तर आपण आता साधारणतः संयमाने राहूया. एवढे दिवस गेले, 4-5 वर्ष गेले, आता 2-3 महिने आपण त्यांना हे देऊया आणि तेवढे तुम्ही पूर्ण करून द्याल अशी अपेक्षा ठेवतो. आणि असं पत्र ते सोमवारी त्यांच्या ऑफिसमधून आम्हाला द्यायला बांधील आहेत, बरोबर.
बंधूंनो, आपल्याला चणेरे बिरवाडी मार्गे उसर मार्गे रोहा असा जो रस्ता हवा आहे, गेले अनेक वर्ष यासाठी आपण सगळे प्रकाश विचारे आणि त्यांचे मित्रमंडळी सगळे त्यांच्याबरोबर असलेले आंदोलक सगळे ग्रामस्थ या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि त्या प्रयत्नाला यश होण्याकरता आपण सातत्याने पाठपुरावा करतोय. आपल्याला PWD ऑफिसकडे, पोलीस निरीक्षकाकडे, वनक्षेत्राकडे आपण सातत्याने सगळ्या कार्यालयांकडे आपण आपली धाव असते आणि निश्चितपणे हा रस्ता होणारच आहे याबद्दल कुठे शंका नाही. फक्त तो दिरंगाई झाली आहे थोडीशी, ती होऊ नये याकरता आज जे आपल्याला बागुल साहेबांनी आश्वासित केलेलं आहे की आपला रस्ता साधारणतः 31 डिसेंबर पर्यंत पूर्ण होईल, नक्कीच होईल असं वाटतं मला. आता मी पहिले तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आंदोलकांचे, कारण त्यांनी आमच्या आवाजाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि याच्यासाठी आपल्याला जे सगळ्या मोलाचं सहकार्य मिळतंय ते पाटील साहेब असतील, नंतर आपले PWDचे ऑफिस असतील आणि सगळेच या ठिकाणी येऊन या ठिकाणी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, आपला सर्वांचा प्रतिसाद मिळतोय. आपले पोलीस बंधू भगिनी या ठिकाणी कधीपासून तरी या ठिकाणी तात्काळ तुलनामध्ये आहेत आणि आपल्याला त्यांची साथ आहे सगळ्यांची.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.